आणखी जे मोठे व्यवसाय आहेत ते देखील आज आणखी आपलं एक अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामधून देखील आपण पंधरा लाखापर्यंत आपण कर्ज देतो. आज जवळपास साठ ते सत्तर आपले जे युवक आहेत आणि त्याच्यामध्ये देखील आपल्या युवतींना देखील मिळणार, त्याचं व्याज पूर्णपणे सरकार भरतं, फक्त इन्स्टॉलमेंट आपल्या त्या लाभार्थ्यांना भरायचं असतं. त्याच्यामधून देखील खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना स्वतःचा रोजगार उपलब्ध झाला. आमचे बाळासाहेब सांगायचे की रोजगार नोकरी तर ठीक आहे, नोकरी मागा, परंतु नोकरी देणारे हात पण तयार करा. आणि म्हणून तो प्रयत्न म्हणजे तुम्ही जर व्यवसाय छोटा मोठा केला या सगळ्या पैशातून किंबहुना आपल्या इतर योजना ज्या आहेत सरकारच्या, या योजनांची माहिती घेऊन तुम्ही स्वतःचा व्यवसाय केल्यानंतर तुम्ही इतर लोकांना त्याच्यातून नोकऱ्या देऊ शकता, व्यवसायाला त्यांना मदत करू शकता. त्यामुळे एक मोठी एक इकोसिस्टीम तयार होईल आणि त्याचाच खऱ्या अर्थाने फायदा आपल्याला झाला तर सरकारने केलेल्या कामाचं सार्थक झालं, अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून तुम्हाला मी पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, मी मगाशी सांगता सांगता विसरलो, जेव्हापासून मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून विरोधक म्हणायचे सरकार आज पडेल, उद्या पडेल, मग महिन्याने पडेल, दोन महिन्याने पडेल, मग म्हणाले चार महिन्याने पडेल. पडलं का सरकार? तुमच्या माझ्या बहिणींच्या सगळ्यांचे आशीर्वाद, भावांचे आशीर्वाद, ज्येष्ठांचे आशीर्वाद, दोन वर्ष झाले सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. त्यांना खरा ज्योतिषीच भेटला नाही, कारण देव पाण्यात बुडवून ठेवले होते त्यांनी, सरकार पडणार पडणार पडणार. पण आमची नीती साफ आहे, आमची नियत साफ आहे, देण्याची वृत्ती आहे. आणि म्हणूनच आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे राज्य आज चालू आहे, सर्वांगीण विकास सुरू आहे आणि केंद्र सरकारचा यामध्ये मोलाचा पाठिंबा आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, सहकार मंत्री गृहमंत्री अमित शहा असतील, सहकार क्षेत्र जेव्हा अडचणीत आलं तेव्हा दहा हजार कोटी रुपये इन्कम टॅक्स वेव करण्याचं, माफ करण्याचं मोठं काम त्यांनी केलं. आज तुम्हाला मी सांगतो, राज्य सरकार ज्या ज्या योजना, जे जे प्रस्ताव केंद्राकडे पाठवत आहेत, एकही योजना, एकही प्रस्ताव त्याच्यामध्ये कटौती होत नाही, जसाच्या तसा तो मंजूर होतो.
त्यामुळे आपल्याला विकासाला देखील चालना मिळते. आणि आपल्या आज आपलं राज्य जे आहे हे इतर राज्यांपेक्षा एक प्रगत राज्य आहे. आज आपलं जीडीपीचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे चौदाव्या चौदा टक्के आहे. आज आपल्या जीडीपी मध्ये आपण फर्स्ट आहोत. परदेशी गुंतवणुकीमध्ये आपला पहिला नंबर आहे. महाराष्ट्र हे स्वच्छतेमध्ये पहिलं राज्य आलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आणखी जे आपल्याला पुढे भविष्यामध्ये या राज्याला आणखी पुढे न्यायचं आहे त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आवश्यक आहे. आज ज्या माझ्या बहिणी आहेत या उद्या फक्त गृहिणी न राहता एक व्यावसायिक उद्योजक बनल्या पाहिजे असं माझं स्वप्न आहे, असं आमच्या सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने ही तर छोटीशी किरकोळ मदत आहे, परंतु आणखी आमच्या मनामध्ये आहे की तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करणं, तुम्ही दुसऱ्यांना चार हाताला काम देणं, अनेक लोकांना नोकऱ्या देण्याचं काम तुम्ही करणं, यासाठी ज्या ज्या काही योजना आहेत त्या आम्ही राबवणार. आणि आमच्या भगिनींना जसं लेक लाडकी लखपती आम्ही केली तसं माझ्या बहिणींना देखील लखपती झालेलं या भावाला बघायचं आहे. हाच हेच आमचं स्वप्न आहे. आणि त्यामुळे याच्यामध्ये काही कठीण नाही. तुम्हाला पण विश्वास नव्हता की एवढ्या लवकर पैसे येतील, परंतु आम्ही ठरवलं होतं की याची सर्व सिस्टीम तयार केली. विरोधकांना पण हे अनपेक्षित आहे. कालपासून पैसे मिळत आहेत, आता घ्या. पहिले म्हणत ते पैसेच मिळणार नाहीत, आता म्हणाले पैसे मिळत आहेत ते लवकर लवकर काढा. आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका, ही योजना ही टेम्पररी नाही, ही निवडणुकीपुरती नाही, ही कायम आपल्या माझ्या बहिणींसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी, शेतकऱ्यांसाठी, माझ्या ज्येष्ठांसाठी, सगळ्यांसाठी ज्या योजना आम्ही सुरू केल्या या योजना सर्व कायम आहेत. एवढंच आपल्याला सांगतो, सतरा तारखेला जेव्हा मोठा हा कार्यक्रम आम्ही करू त्याच्यामध्ये जे मला काही आणखी काही ज्या बाबी आपल्या समोर मांडायच्या आहेत त्या त्या, त्या दिवशी देखील मी बोलेन आणि त्यातून देखील आपल्याला या योजनांच्या बद्दल जो विश्वास आता तुमच्या मनामध्ये तुम्हालाही वाटलं नव्हतं एवढ्या लवकर होईल, परंतु आणखी तुम्हाला जे जे काही करायचं आहे शासनाच्या माध्यमातून, अनेक योजनांच्या माध्यमातून ते देखील केलं जाईल, एवढंच मी सांगतो. आणि राखी रक्षाबंधनच्या देखील आपल्याला मी शुभेच्छा देतो. आता मी जिकडे जातो तिकडे कार्यक्रमामध्ये, रस्त्यामध्ये, कार्यक्रमामध्ये माझ्या बहिणी ओवाळणी करतात, रक्षाबंधन राखी बांधतात. म्हणजे आपले राखी बंधन, रक्षाबंधन हा सुरू झालेला कार्यक्रम आता मला वाटतं पंधरा दिवसापासून सुरू झालाय. आता एकोणीस तारखेला रक्षाबंधन मला वाटतं, आणि त्याच्यानंतर देखील हा राखी पौर्णिमेचा उत्सव हा कायम चालू राहील. कारण असं जे काय आपलं जिव्हाळ्याचं बहीण भावाचं नातं निर्माण झालेलं आहे हे खूप मजबूत आहे, त्याला अधिक घट्ट आम्ही कसं होईल यासाठी पूर्ण सरकार प्रयत्न करेल. एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व बहिणींना मनापासून राखी बंध रक्षाबंधनाच्या पण पंधरा ऑगस्टच्या पण खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण आज तसे तर फार बिझी होते सर, पण आपण वेळात वेळ काढून आमची महिला भगिनींच्यासाठी थोडा वेळ आम्हाला दिला, त्याच्याबद्दल मनापासून आपला आभार. आणि आपण जे महिलांशी संवाद साधलेला आहे त्याचे त्याचे त्याच्यानंतर त्यांच्या जे मनोबल आहे खूप उंचावलं आहे सर. आणि आपण आम्हाला.